ए अरे पाईप निघला काय मग? मग मोटर बंद झाली काय? मग राहू दे थोडा वेळ, गरम झाली. आता मोटरला बी तेच होत होतं का? मग खाली पाईप काढून खालचं भर ना तोपर्यंत काही. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज अक्षय तृतीया, अक्षय तृतीयाची देवपूजा चालू आहे. देवपूजा करतायत मॅडम.
सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप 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 शुभेच्छा.
देवपूजा चालू आहे आमच्या मॅडमची.
आज देवपूजा चालू आहे बघा. सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा. दिलत्या का आधी आणि दिलत्या का?
दोनदा परत परत, हा मी एकदा, परत हिने एकदा, मग अजून एकदा, म्हणजे तीनदा तुम्हाला शुभेच्छा दिल्यात.
चार दादे.
तर व्हिडिओमध्ये बघतायतच राडा पसारा काय काय.
एकाच रूम मध्ये ऍडजस्ट करणं चालू.
1 BHK एकाच रूममध्ये, हॉल किचन बेडरूम. <laughs> काम चालू आहे तोपर्यंत. बाहेर पण खूप पसारा आहे. प्लस आज पाणी आलंय, पाणी आलंय. ती मोटर लावली, मोटर झाली आहे गरम. तर <coughs> मोटर बटन आहे, मोटर बंद केली आहे कारण वरती टाकीमध्ये पाणी चढत नाहीये, गरम झाल्यामुळं बंद केली. वा किती पसारा, पसाराच पसारा आहे सध्या. पाण्याच्या या वरती पण खूप राडा आहे.
कशाने ठोका लागायला आता?
त्याला काय खोकला तर लागल्यावर काय
अचानकच.
चालू आहे. स्लॅब काय अजून ठोकणं झालेलं नाही, स्लॅबची ठोकही फक्त बांधकाम लेवल झाले स्लॅबचं. आज मटेरियल आणून टाकणार आहे स्लॅबचं आणि उद्या मीच सुरू करतो, कारण मी पहिले काम केलेलं आहे, तर मीच स्लॅब ठोकायला चालू करणार आहे. अजून दोघं जण हाताखाली घेऊन, आमचे मित्र आहेत ते मी. तर आज जायचं आहे कुठं?
तळेगाव.
तळेगावला अक्षय तृतीयाचं म्हणजे आखिदीचं जेवणासाठी जायचं आहे. दरवर्षी आम्ही जातो तिच्या मम्मी पप्पांच्या तिकडं. तर त्यांना पण इलेक्शन ड्युटी आहे, लवकर जायचं आहे त्यांना, तर लवकर बोलवलंय. 12 वाजेपर्यंत असतं, पण त्यांना ड्युटीमुळे 11लाच जायचंय, तर आम्हाला 10 वाजताच निघावं लागेल. सध्या 9 वाजलेत, तर काम आमचे चालूच आहेत.
पटकन कपडे धुवायचेत आणि पटकन जायचं.
भरपूर काम राहिले अजून.
चला पटपट आवरते, फास्ट एकदम.
परत मला अजून सामान पण जमा करायचंय भरपूर.
बर, लवकर सामान जमा करा, लवकर स्लॅब ठोका, लवकर टाका, म्हणजे सगळा राडा वरती जाईल.
तरी 2 महिने लागतील अजून.
जाऊ दे, लागू दे आता काय नाही, वरचं एक महिन्यात होऊन जाईल क्लिअर.
तर हो बाबा, वरचं झाल्यावर किचन करणं एक सगळा रडा.
आणि इथलं करायला इथलं मग वरती घेऊन जातो ना आपण सगळा पसारा एकदा वरचं झाल्यावर.
परत आता किचन खाली करायचं आणि पसार वर कशाला न्यायचा?
मग खालचं आवरूच तर काही तर जेवायला करा, इथंच घेऊन खायचं नसतंय जमत, सगळे धूळ हे माळे पाडायचे, किती धूळ होईल, सगळं वरी खाली होणारच आहे.
<coughs> इथंच इथंच इथंच. नाही बाबा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर चला निघालो पूजाच्या मम्मी पप्पाच्या तिकडं, म्हणजे आमच्या सासरवाडी, तुझ्या बाबाच्या तिकडं आहे की नाही. चला आखिदीमुळं जायचंय, पटकन जाऊन यायचंय, घरी काम खूप पडलेत, तर निघालो. चला आवरलं का? समृद्धी घरीच आहे, पाणी आलेलं आहे तर पाणी भरती आहे समृद्धी एकटी. आम्ही चाललोय तर मोठी मुलगी तर तिकडंच आहे ना, सुट्ट्या लागल्यामुळं. इथं बी खूप राडा होतोय, खूप धिंगाण्याने परेशान करतात मुली. चला पिऊ, चला पिऊ. आंबा नाही खाल्ला कधी?
खाल्ला बी तिने, खाऊन बी मोकळी झाली.
अरे बापरे, तू तर लयच हुशार आहे तू तर. अरे एवढा फास्ट.
येताना एवढी एवढी रिकामी बॅग आणली होती, आता भरून जड आहे, जड आहे.
काय आमरस चालू आहे?
काय करायचं?
आवरा लवकर, ड्युटीला जायचं म्हणते तर
मी बनवू
आवरायचंय पण पाणी भरायचंय ना आपल्याला घरी.
ना अजून <laughs> सगळ्यालाच काम.
मी असंच ना, है ना, असं हवा मारायला.
सगळ्याला लय काम होत आज, कामात काम. तरी ती बचत गटाची मीटिंग कॅन्सल झाली.
अच्छा.
अगं मम्मी, माझं ते लोन ती मॅडम
तर नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
बारकी प्लेट नव्हती काय
तर मम्मी पप्पा आणि पिऊ आणि म्हणजे ते तिघं जण तळेगावला आलेत.
त्या दोन दोन प्लेटचा आपल्याला काढलाय काय
त्यांना येऊन लय वेळ झालं. हे इथं पप्पा बसलेत, आता जेवायचंच आहे. आज अक्षय तृतीया आहे म्हणून मम्मी आणि पप्पा आलेले आहेत. इथं हे ताट वाढायचे सगळे. इकडं पूजा. तर हा हे अन्नाचा ड्रेस आहे, त्याच्या मागं पाल आहे.
बाबा हा
मी कशी दिसते नक्की सांगा. मी पण आता मोठी झाल्यावर हेच घालणार आहे.
का
माझा हात गळाला.
काय
तर घातलं का केस कोण विचारणार?
तर जेवण झाल्यावर भेटू.
आमटी कमी आहे. आमटी ठेवते ना. त्या छोट्या ताटात पोळी नाही ठेवली. माझं ताट आहे म्हणून त्याच्यात टमाटे ठेवली. सासूबाई आहेत ना आमच्या. हा, सासूबाई तर.
पहिले दोन स्टार होते, आता तीन स्टार होते.